नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण पाहणार आहोत झटपट अंड मसाला कसा बनवायचा. नेहमी नेहमी भुर्जी खाऊन कंटाळा आला तर हा चांगला ऑप्शन आहे. सुरुवातीला आपल्याला अंडी बॉईल करून घ्यायची आहे. त्यानंतर मध्ये कट करून घेऊया. सगळी अंडी आपल्याला अशीच मध्ये कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला पॅनमध्ये तेल पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकूया. आता आपल्याला मसाल्यामध्ये अंडी मिक्स करून घ्यायची आहे. असेच आपल्याला सगळे अंडी फ्राय करून घ्यायचे आहे. असं केल्याने अंड्याची टेस्ट आहे ती फार छान लागते. वरून थोडंसं मीठ टाकूया. त्यानंतर वरूनही थोडंसं मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायचं आणि हळद टाकायचं. थोडंसं आपण अंडी आता पलटून घेऊया. आता आपली अंडी जी आहे ती फ्राय झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. दुसऱ्या बाजूला आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 2 मोठे चिरलेले कांदा टाकायचा आहे. आता याला व्यवस्थित परतून घेऊया. कांदा लाल होऊस तर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवा मसाल्यामध्ये मी 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, थोडी कोथिंबीर आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या. कांदा लाल झाल्यानंतर हा मसाला आपल्याला इथे टाकून परतून घ्यायचा आहे. याचा कच्चा वास जाऊसर आपण परतून घेऊया. त्यानंतर 2 टोमॅटो आपल्याला वाटून घ्यायचे आणि आता तेही आपण इथे टाकूया. याला व्यवस्थित असं परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी जिरा पावडर टाकलेली आहे, धना पावडर टाकायची, किचन किंग मसाला टाकूया. त्यानंतर लाल तिखट टाकायची, चवीनुसार मीठ टाकूया. आता याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. मसाले चांगले तेलामध्ये परतले की त्याची चव छान लागते. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं. इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. थोडंसं पाणी टाकलं की मसाला झाकून ठेवायचा. त्यानंतर एक अंड आपल्याला किसून टाकायचं आहे, त्याने मसाल्याची चव छान लागते. आता आपण जे अंडी मसाला लावून ठेवलेली ती इथे टाकूया.
असेच आपण सगळी अंडी ठेवल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. बघू शकता आपलं अंडा मसाला मस्त रेडी झालेला आहे. चवीलाही फार छान लागतो. चला तर मग सर्व करूया अंडा मसाला. असाच आपला अतिशय चविष्ट आणि झटपट असा अंडा मसाला रेडी झालेला आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.